अत्यंत अभ्यासू माणूस, शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये त्यांनी जवळपास चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष काम केलेलं आहे त्यांनी. आणि मी ज्यावेळेस जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो आणि अण्णा आमदार होते, अण्णाची जेव्हा जेव्हा भेट व्हायची तेव्हा तेव्हा अण्णाच्या बद्दल आमची चर्चा व्हायची. तर अण्णाला एकच तळमळ राहायची की बुवा शेतकऱ्याला शेतीला पाणी मिळालं पाहिजे, भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याबद्दलच त्यांचं म्हणजे जे धोरण होतं ते अत्यंत अभ्यासू आणि अत्यंत चांगला माणूस. मला या ठिकाणी ओमप्रकाश पोकर्णा साहेबाचं भाषण थोडंसं आवडलं. त्यांनी म्हटलं की बुवा चांगले माणसं जपलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर श्रीनिवास आपलं मोरे साहेबांना सांगितलं की येणारी जिल्हा परिषदच्या बाबतीत खरं म्हणजे मी या ठिकाणी अण्णाला दुसरं एक निमंत्रण देतो रसाळीच्या निमित्तानं की अण्णाला मी पहिलेही एक वेळेस भेटले तेव्हाच म्हणलो होतो की अण्णा आता ते एम आर एस काय कुठले पक्ष आहे काय ते काय मला काही सांगू नका आम्हाला, पण थोडं आमच्या प्रवाहामध्ये या की जेणेकरून तुम्ही आता कुठं कुठं संघटना बांधणार आहात अण्णा. शेतकरी संघटनेमध्ये चाळीस वर्ष गेले, पूर्ण महाराष्ट्र फिरल्या, एम आर एस पक्ष आणल्या तुम्ही, पुन्हा महाराष्ट्र फिरल्या, पुन्हा नंतर तुमचा पक्ष स्थापन केल्या. आता या सगळ्या गोष्टीमध्ये मी तर त्याच्या पुढे जाऊन सांगेल, संजय भोसीकर साहेब तुम्ही तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहात, काँग्रेसचे नेते आहात, आणि अण्णा जर काँग्रेसमध्ये आलं तर खूप मोठं तुम्हाला सांगतोय का त्या ठिकाणी आमचं विकासाच्या बाबतीत असेल किंवा संघटनेच्या बाबतीत असेल.
एक मिनिट,
नाही नाही मी माझं एक निमंत्रण तुम्हाला घेतो.
त्याचा खुलासा काय, तेरा तारखेला राहुलजी गांधीचा फोन होता. तेरा तारखेला, बारा मार्चला अशोक चव्हाण बी जे पीमध्ये गेल्यानंतर तेरा तारखेला साडेनऊला होता. मैं बोला, sir I can't, I am on one mission, मी एका मिशनवर आहे, सध्या मला शक्य नाही.
मला तर हे माहित नव्हतं. बघा आता राहुल गांधीजी तुम्हाला निमंत्रण दिलेत, मी तर फार छोटा कार्यकर्ता आहे, गाव लेवलचा कार्यकर्ता आहे मी तर, आणि राहुल गांधीने निमंत्रण दिलेत म्हणजे निश्चित अण्णा काहीतरी आम्हाला चांगली सुरुवात होईल असं आम्हाला वाटते. एवढ्या चांगल्या माणसाला आणि लोक घरी बसवतात किंवा निवडणुकीमध्ये पराभव व्हावा लागते, फार शोकांतिका आहे. आता तुम्हीच लोकशाही काही वाचल्या तर वाचल्या, आम्ही सगळे प्रयत्न करून बघले, आता आम्ही थकले. आता काय तुम्हाला सांगतोय का, सध्या ज्या पार्टीत गेल्या ओमशेठ तुम्ही, ज्या तुम्ही युती महायुतीमध्ये गेल्या, ती युती कशी आहे न चर्चा केलेली बरी.
हे आता हे व्यासपीठ नाही.
हा हे व्यासपीठ नाही, परंतु मला एकच म्हणायचं आहे की अशा चांगल्या माणसाला जपलं पाहिजे. अण्णा आम्हाला हे सांगायचं आहे आपल्या मित्रपरिवाराला किंवा सगळ्या लोकांना की बा अण्णासारखे माणसं जपले पाहिजे. अहो किती साठवण तलाव केले त्यांनी लोहा कंधार मतदारसंघामध्ये, किती त्यांचं मोठं काम तुम्हाला सांगू. आंतेश्वर बंधाऱ्याचे ज्यावेळेस काम झालं त्यावेळेस मी स्वतः जवळून पाहिलेलं आहे, त्यांनी शासनाला एवढं भांडलेत त्यांनी, आणि कोण्या पद्धतीने ते बंधारा कसा केला, ते बंधारा जर अण्णा जर आमदार राहिले नसते तर ते झाला नसता का ओमशेठ, खरं आहे की नाही? किवळा साठवण तलाव सुद्धा काय परिस्थिती होती, तुम्ही स्वतः त्याच्यासाठी पाठपुरावा केला. आणि ओमशेठ सुद्धा एक वेळेस सांगले होते की मी अण्णाला सांगलो की अण्णा माझी विनंती आहे, तुमचा अभ्यास त्याच्यामध्ये दांडगा आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये मदत करा आणि आमच्या शहराला पाणी पुरवठा झालं पाहिजे, ही भूमिका सुद्धा ओमशेठची होती. एवढं लढण्याबद्दल शेतकऱ्याला त्यांनी लाभ कसं भेटेल, जास्तीत जास्त कसं तुम्हाला सांगतोय का जनतेला लाभ भेटेल ह्याचा त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला. एवढा अभ्यासू माणूस, मी तर म्हणतो नांदेड जिल्ह्यात नाही मराठवाड्यात सुद्धा एवढा अभ्यासू आमदार तुम्हाला सांगतोय का दुसरा कोणता नव्हता. इतक्या चांगल्या माणसाला तुम्हाला सांगतोय का या ठिकाणी पराभव का व्हावा लागते म्हणजे अत्यंत शोकांतिका आहे. तरी पण आता मोरे साहेबांना ओझरता उल्लेख केला, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, महापालिका, नगरपालिका असतील, समविचारी लोकांसोबत आपण सगळ्यांनी युती करून पुढे सुद्धा आपल्याला जर समजा आपण जर काम केलो तर निश्चित या लोकांना आपल्याला स्वीकारतील. अण्णा हे व्यासपीठ जरी नसेल पण तुम्ही राजकारणी माणसं असल्यामुळं, संघटनेमध्ये काम केलेलं असल्यामुळं किंवा एक आमदार म्हणून काम केलेलं असल्यामुळं पुढे सुद्धा अण्णाला तुम्हाला सांगतोय का एक चांगलं एक नेतृत्व, एक जिल्ह्याचं एक चांगलं नेतृत्व म्हणून आम्ही सुद्धा सगळ्यांनी स्वीकारायला तयार आहोत. आणि आपण या सगळ्याला आम्हाला सांभाळून घ्यावं आणि सामावून घ्यावं एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि आपण हे जे चाळीस वर्षापासून जे परंपरा जे चालवता रसाळीची, आता तुमच्या तालुक्यामध्ये रसाळीचं प्रमाण थोडंसं वाढलंय. मी तर असं ऐकलो की आता सहा रसाळ्या होणार आहेत म्हणून तुमच्याकडे. काल काहीतरी कोण्यातरी माझ्या आमदारच्या भाषणात मी ते लाईव्ह पाहत होतो, तर सहा रसाळ्या करणार आहेत म्हणजे बरं आहे म्हणलं.
युवाई भेटीलाही रसाळीच व्हायला.
युवाई भेटीलाही रसाळीच व्हायली का?
नवीन लग्न झाले.
चाळीस वर्षाची रसाळी ह्याचा एक इतिहास आहे. मी आजच ते एक लेख वाचला प्रजावलीमध्ये की अण्णा तुमच्या रसाळीला ज्यावेळेस तुमच्या गावला बाचोटीला निजामानं काहीतरी पारितोषिक दिलेलं आहे, एक याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाची तुम्ही परंपरा चालू ठेवता. निश्चित तुम्हाला सांगतो तुमच्या रसाळीच्या मागे एकच उद्देश होता की माणसं जोडणं, संघटनेची माणसं कुठे यायची नाही. तुम्हाला सांगतोय का त्यावेळेस यंत्रणा नव्हती आणि ह्या निमित्तानं कुठेतरी तुम्ही संघटन करण्यासाठी एकत्र माणसं जमा करायचे. परंतु मला आता एक म्हणायचं आहे की शेतकरी संघटनेसाठी रसाळी जरी सुरुवात झाली तर आता वेगळ्या संघटनेसाठी आता हे तुमच्या रसाळीचा उपयोग व्हावा हीच आमची अपेक्षा आहे आणि आपण नेतृत्व करावं एवढी आपल्याला विनंती करतो आणि परत आपल्या धोंडगे कुटुंबियाला सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.